मे महिन्यातले उकाड्याचे दिवस, त्यात निवडणूक लागलेली आणि महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं. एकीकडं महाविकास आघाडी आणि एकीकडं महायुती अशी जोरदार टक्कर सुरू होती. आणि याच काळात वाईचे आमदार मकरंदआबा पाटील यांचे पुतणे उत्कर्ष पाटील यांचा विवाह सोहळा होता. या सोहळ्याचं निमंत्रण घेऊन स्वतः मकरंद पाटील शरद पवारांकडे गेले, पण प्रचाराच्या व्यस्ततेमुळं यायला जमेल की नाही कल्पना नाही असं प्र sharad pawar म्हणाले. पण मकरंद पाटील म्हणाले की साहेब तुम्हाला यावंच लागेल, आपल्या घरातलं कार्य आहे. शेवटी दोन सभा कॅन्सल करून sharad pawar या विवाह सोहळ्याला पोहोचले. आणि त्याचं कारण असं होतं की वाईमध्ये असलेला हा विवाह सोहळा, त्यामध्ये राजकीय नेत्यांची, कौ कुटुंबांची आणि नातेवाईकांची तिथं असलेली हजेरी हे बघता त्या दिवशीची पवारांची साताऱ्यातली सभा काही फार गाजली असते असं नाही. आणि sharad pawar थेट मकरंदआबा पाटील यांच्या पुतण्याच्या लग्नाला आले. त्याआधीच तिथे ajit pawar सुद्धा हजर होते. ajit pawar व्यासपीठाच्या जवळ उभे होते. शरद पवारांची एंट्री एका इलेक्ट्रिक गाडीतून, ज्याला बग्गी म्हणतात, त्यातून झाली. शेजारी मकरंदआबा पाटील बसलेले होते आणि त्यांची एंट्री होताच तिथं जो कॉम्पेरर किंवा निवेदक होता त्याच्या काय अंगात संचारलं आणि त्याने कॉम्पेरिंग सुरू केलं की महाराष्ट्राचा बुलंद आवाज किंवा महाराष्ट्राचा सह्याद्री आणि जाणता राजा वगैरे यांची एंट्री होतीये. आणि अशा पद्धतीचं कॉम्पेरिंग केल्यानंतर वातावरण भारून गेलं आणि अवघ्या लग्न समारंभातले सगळे वराडी जे अक्षता टाकायला आले होते ते खुर्च्यांवरती उभे राहिले आणि त्यांनी गजर सुरू केला, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. मकरंदआबा पाटील यांना कसं नुसतं झालं. खरं तर ते अजितदादा पवारांसोबत आहेत, ते राजकारण अजितदादांसोबत करत होते आणि आपल्याच पुतण्याच्या लग्नामध्ये शरद पवारांच्या अशा घोषणा सुरू झाल्यानंतर त्यांना थोडं अवघडल्यासारखं झालं. पण ही परिस्थिती बघून ajit pawar सावध झाले. अजित पवारांनी दुसऱ्याच दिवशी वाईमध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मकरंदआबा पाटलांना हे बोलण्यास भाग पाडलं की तुम्ही यावेळेला कमळाच्या चिन्हावरती बटन दाबा. तोपर्यंत वाई मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीनं थेटपणे निरोप गेलेले नव्हते, त्यामुळे लोक यावेळेला तुतारीच्या बाजूने जातात की काय अशी शंका निर्माण झाली होती. आणि त्यांच्या शरद पवारांच्या एका एंट्रीनं ajit pawar सावध झाले. महाराष्ट्राचं राजकारण बदलायला सुरुवात झाली होती, त्याच वेळेला ही एंट्री झाली होती. तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्ही का सांगताय, त्याचं कारण असं आहे की आता पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. शरद पवारांनी जी जादू विधानसभेला दाखवलेली होती, माढ्यामध्ये, कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं उमेदवार आपल्याकडे घेतलेले होते आणि त्या उमेदवारांना थेट लोकसभेपर्यंत पोहोचवलेलं होतं, तशाच पद्धतीनं यंदाही पुन्हा म्हणजे विधानसभेच्या तोंडावरती शरद पवारांनी मिशन तुतारी पश्चिम महाराष्ट्रासाठी हातात घेतलेला आहे. खरं तर शरद पवारांवर टीका होते की ते पश्चिम महाराष्ट्राचे म्हणजे साडेतीन जिल्ह्यांचे नेते आहेत.
पण त्या साडेतीन जिल्ह्यांनी शरद पवारांना मोठी साथ त्यांच्या राजकारणात दिली हेही विसरून चालणार नाही. त्यामुळं आपण आता साताऱ्याचाच विषय निघाला आहे, गोष्ट साताऱ्यापासूनच सुरू झाली तर साताऱ्यापासून सुरुवात करूया. मदन भोसले यांच्याबद्दल गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहे, कारण की त्यांची आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची एक दीर्घ भेट झाली. मदन भोसले आपल्या कल्पनेसाठी, मदन भोसले हे माजी काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष प्रतापराव भोसले यांचे चिरंजीव आहेत. मदन भोसले यांचं राजकारण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित आहे, पण त्यांना म्हणावं तसं यश राजकारणामध्ये मिळालेलं नाही आहे. खरं तर मकरंदबा पाटील तिथं जेव्हा उभे आहेत किंवा साताऱ्याच्या राजकारणाचा बाज असा आहे किंवा वाईच्या राजकारणाचा बाज असा आहे की जो ज्या व्यक्तीच्या घरात सगळी पदं एकवटतात त्या व्यक्तीच्या विरोधात तिथं वातावरण निर्माण होतं. दोन हजार नऊ पासून इथे मकरंदबा पाटील दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. खंडाळा कारखाना असेल किंवा जवळचा किसनवीर कारखाना असेल तो सुद्धा त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचे मोठे बंधू नितीन पाटील हे जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत. त्यामुळं एकाच घरामध्ये सगळी पदं एका पद्धतीनं एकवटल्याचं तिथं लक्षात आलेलं आहे. आणि यामुळंच या वेळेला वातावरण फिरतंय की काय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर तिथं जेव्हा उमेदवाराचा शोध सुरू झाला त्यावेळेला जयंत पाटील पोचले मदन भोसलेंकडे. आता गंमत बघा, राजकारणामध्ये कुणी कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो का, तर मदन भोसले यांचे वडील प्रतापराव भोसले यांच्या राजकारणाचा बाज हा शरद पवारांचे विरोधक किंवा त्यांच्या विरोधी राजकारण करणारे नेते म्हणून ते प्रसिद्ध होते. जेव्हा जेव्हा शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही वेगळ्या भूमिका घेतल्या त्यावेळेला शरद पवारांना विरोध म्हणून प्रतापराव भोसले समोर उभे राहिले. त्याचाच उदाहरण म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा शरद पवारांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा महाराष्ट्रातली गळती रोखण्यासाठी किंवा पडझड रोखण्यासाठी काँग्रेस हायकमांडनं प्रतापराव भोसले यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त केलेलं होतं महाराष्ट्राचं. म्हणजे अशा पद्धतीचं हे घराणं ज्यांचं आणि पवारांचं कधी जमलं नाही, पण त्या घराण्याला सुद्धा आता पवारांनी आपलंसं करण्याकडे वाटचाल सुरू केलेलीच दिसतंय. आता गंमत अशी आहे की मदन भोसले पहिल्यांदा ज्यावेळेला उभे राहिले होते त्यावेळेला ते राजकारणामध्ये पडले. त्याचं कारण असं होतं की नव्याण्णवला खासदार होते प्रतापराव भोसले आणि त्याच वेळेला मदन भोसले यांना तिकीट देण्यात आलं. सगळी पदं पुन्हा एका एका घरात आली आणि मदन भोसले यांचा पराभव झाला. दोन हजार चारला खऱ्या अर्थानं जेव्हा इथं राजकारण वेगळ्या पद्धतीनं सुरू झालं त्यावेळेला अपक्ष म्हणून मदन भोसले उभे राहिले, कारण त्यांना त्यावेळेला तिकीट मिळालं नव्हतं. आघाडी होती दोन हजार चारला आणि आघाडीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेला, त्यामुळे मदन भोसले अपक्ष उभे राहिले आणि आमदार झाले. मात्र त्या एक वेळ सोडली तर मदन भोसलेंना पुन्हा इथं संधी मिळाली नाही. त्यानंतर मात्र सातत्यानं हा मतदारसंघ जो आहे तो मकरंदआबा पाटील यांनी लावून धरला. खरं तर मदन भोसले यांनी तिथलं कारखान्यांचं राजकारण केलं, मात्र कारखाना त्याचं अर्थकारण आणि लोकांशी असलेली नाळ जी होती ती त्यांची कमी कमी होत गेली आणि त्याचा परिणाम मदन भोसले यांच्या राजकारणावरती झाला. त्यामुळं गेल्या तीनही विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना यश आलं नाही. आता मदन भोसले राष्ट्रवादीची तुतारी हातात घेऊन पुन्हा एकदा राजकारणाचा श्रीगणेशा करण्याचा प्रयत्न करणार की काय, अशा पद्धतीचं वातावरण सध्या तयार झालेलं आहे. आता गंमत अशी आहे की ज्या वेळेला मदन भोसलेंशी बैठक झाली किंवा चर्चा झाली जयंत पाटलांशी, तर त्यांना विचारलं की काय मदन भोसले तुमच्याकडे येतात का, तर ते म्हणाले की नाही, आमचे चांगले संबंध आहेत आणि त्यांनी हात जोडले. आता राजकारणामध्ये इतक्या वेळेला गाठीभेटी होत असतात आणि त्याचे चांगले संबंध आहेत म्हणजे काय, याचा अर्थ निवडणुकांपूर्वी जेव्हा अशा पद्धतीच्या भेटी होतात त्यामध्ये समजून येतो. मदन भोसले ज्यावेळेला सरकार होतं दोन हजार एकोणीसला खरं तर ते भाजपमध्ये दाखल झाले, पण भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यांना कारखाने वाचवायचे होते पण दुर्दैवानं सरकार वाचलं नाही, त्यामुळे त्यांचे कारखानेसुद्धा त्यांच्या हातून निघून गेले. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांची मुलगी सुरभी जी आहे तीसुद्धा तिथून राजकारणामध्ये त्यांनी एंट्री घेतलेली आहे, तिलासुद्धा तिथं आपलं करिअर घडवायचं आहे. त्यामुळे मदन भोसले आता तुतारी हातात घेऊन ज्या पवारांच्या विरोधात त्यांच्या वडिलांनी आयुष्यभर राजकारण केलं त्या पवारांच्याच सोबत जाऊन मकरंद आबा पाटील यांना टक्कर देणार का हे बघावं लागणार आहे. आता शरद पवारांचं मिशन तुतारी जे वाईपासून सुरू झालेलं आहे किंवा सातारा जिल्ह्यापासून सुरू झालेलं आहे, त्याचा पुढचा अंक बघायला मिळतो तो थेट समरजित घाटगे यांच्या रूपानं कागलमध्ये. आता कागल हा मतदारसंघ आपल्याला कल्पना आहे की कागलमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर हसन मुश्रीफ जे आहेत मंत्री, ते कायम शरद पवारांसोबत राहिले, त्यांची सत्ता आहे. पण कागलमध्ये समरजित घाटगे गेल्या अनेक वर्षांपासून आपले पाय रोवण्याचा प्रयत्न करतात. समरजित घाटगे यांना खरं तर एक मोठा वारसा, राजघराण्याचा वारसा लाभलेला आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे बंधू श्रीमंत पिराजीराव घाटगे तथा बापूसाहेब महाराज हे कागल संस्थानचे अधिपती होते आणि त्यांचे सुपुत्र कागलचे भूतपूर्व अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे हे समरजित सिंग घाटगे यांचे आजोबा. सहकार क्षेत्रातलं आदर्श व्यक्तिमत्व असलेले विक्रमजीत सिंह घाटगे हे समरजित यांचे वडील. आणि समरजित घाटगे हे सुद्धा तरुण आहेत, पेशानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत, एक व्यावसायिक म्हणून त्यांचा जनमानसामध्ये नावलौकिक आहे. ते छत्रपती शाहू दूध आणि ॲग्रो प्रोड्युसरचे विद्यमान अध्यक्ष आहेत, पुणे म्हाडाचे ते माजी सभापती राहिलेले आहेत. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालतं त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ज्या लोकांची ओळख आहे त्या लोकांमध्ये येतात समरजित सिंग घाटगे. त्यामुळे समरजित सिंग घाटगे हे ज्यावेळेला भाजप सोडून राष्ट्रवादीच्या संपर्कात येतात अशा बातम्या आल्या त्याला पहिल्यांदा कोणाचा विश्वास बसला नाही. मात्र ज्यावेळेला समरजित सिंग घाटगे यांनी परवा एक मेळावा घेतला आणि त्यांनी त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना विचारलं की आपण काय करायचं, त्याला खालून उत्स्फूर्त प्रतिसाद आला की आपण तुतारी हाती घ्यायची. आणि त्याआधीच मुन्ना महाडिक म्हणजे धनंजय महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खरं तर समरजित सिंग घाटगे यांची समजूत घालण्यासाठी त्यांची घरी जाऊन भेट घेतलेली होती आणि त्यांना तुम्ही पक्ष सोडू नका असं आवाहन केलेलं होतं. मात्र स समरजित सिंग घाटगे यांचा निश्चय जो आहे तो पक्का झालेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गैबी चौकामध्ये तीन तारखेला तीन सप्टेंबरला आपला जाहीर पक्षप्रवेश शरद पवारांच्या उपस्थितीत होणार. त्यामुळे पहिलं खिंडार पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी पाडलेलं आहे आणि ते कागलमध्ये पाडलेलं आहे. कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्यासमोर एक मोठं आव्हान समरजित सिंग घाटगे यांच्या रूपानं उभं केलेलं आहे. राजघराण्याची परंपरा पाळणं ही सोपी गोष्ट नाही, तो विचार जपणं सोपी गोष्ट नाही, आता तो जपण्याचा मी प्रयत्न करतो आहे, अशा पद्धतीत समरजित सिंग घाटगे यांनी पहिलं विधान केलेलं आहे. ज्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला का थांबवलं नाही, तुमची चर्चा झाली का, ते म्हणाले की मी चंद्रशेखर बावनकुळे असोत किंवा बाकी सगळे आमचे वरिष्ठ नेते असोत त्या सगळ्यांना याची कल्पना दिलेली आहे. मला विधान परिषदेची ऑफर होती पण मी विधान परिषदेचा आमदार होण्यासाठी राजकारणात आलेलो नाही. त्यामुळे समरजित सिंग घाटगे यांनी आता लढण्याची पूर्ण तयारी केलेली दिसते आणि कागलमध्ये जो संग्राम होणार आहे त्याचा श्रीगणेशा झालेला आहे. कागलमध्ये राष्ट्रवादी अजित पवारांकडून हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी शरद पवारांकडून समरजित सिंग घाटगे असा संग्राम आता पक्का झालेला आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना त्यांचा राजधर्म पाळायचा आहे आणि मला माझा राजधर्म पाळायचा आहे या शब्दामध्ये समरजित सिंग घाटगे यांनी आता अखेरचा जय महाराष्ट्र भाजपला केलेला आहे आणि तुतारी हातात घेण्याचं निश्चित केलेलं आहे. आता ज्या वेळेला अशा पद्धतीचं राजकारण होतं, आपण बघितलं की माढ्यामध्ये सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीनं शरद पवारांनी तिथे सूत्र हलवली आणि एका प्रकारे विजयसिंह मोहिते पाटील जे कुटुंब दुरावलेलं होतं त्या कुटुंबाला आपलंसं केलं. पण त्याच वेळेला त्यांच्या शेजारी जो मतदारसंघ आहे तो आहे इंदापूर आणि तिथून सुद्धा शरद पवारांना आता एका प्रकारचे सिग्नल मिळू लागलेले आहे. त्याचं कारण आहे की इंदापूर हा मतदारसंघ खरं तर हर्षवर्धन पाटील यांचा बालेकिल्ला मानला जायचा. हर्षवर्धन पाटील एकोणीसशे पंच्याण्णवला, एकोणीसशे नव्याण्णवला, दोन हजार चारला आणि दोन हजार नऊला या मतदारसंघामधून अपक्ष म्हणून निवडून आले. सहकार राज्य सहकार मंत्री म्हणून, संसदीय कार्यमंत्री म्हणून त्यांनी उत्तम काम केले. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणामधून काँग्रेसमधून म्हणजे एकोणीसशे सॉरी दोन हजार चौदाच्या आधी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमधून मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यांची ज्यावेळेला चर्चा व्हायची त्यावेळेला पतंगराव कदम असतील किंवा अशोक चव्हाण असतील त्यांच्यासोबतच ज्या नावांची चर्चा व्हायची त्या नावांमध्ये होते हर्षवर्धन पाटील. मात्र हर्षवर्धन पाटील यांच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं छेद दिला तो अजित पवारांनी. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी तुटली. ती आघाडी तुटल्यानंतर अजित पवारांनी आपले विश्वासू जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले दत्तामामा भरणे यांना तिथून तिकीट दिलं आणि हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात ते निवडून आले. दोन हजार चौदामध्ये सुद्धा ते निवडून आले. दोन हजार एकोणीसला सुप्रिया सुळे यांना मदत करावी लोकसभेमध्ये म्हणून हर्षवर्धन पाटील यांना गळ घालण्यात आली. त्या बदल्यात हर्षवर्धन पाटलांनी एकच मागणी केली की मला इंदापूरमध्ये तुम्ही मदत करा, इंदापूर मतदारसंघ मला पुन्हा एकदा द्या.
त्यांना ती मान्यता देण्यात आली किंवा तसं वचन देण्यात आलं असं हर्षवर्धन पाटील यांचं म्हणणं आहे, पण ते वचन पाळण्यात आलं नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील आधीच दुखावलेले आहेत आणि त्यामुळे लोकसभेला जेव्हा सुनेत्रा पवार उभ्या होत्या, ajit pawar यांच्या पत्नी, त्यावेळेला हर्षवर्धन पाटील यांनी बंडाचा झेंडा पुकारलेला होता. त्यांनी या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं भाजपचं खच्चीकरण केलं जातंय, स्वतः हर्षवर्धन पाटील यांना कसा त्रास दिला जातोय याची जंत्रीच वाचून दाखवली. वर्ष सॉरी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावरती बैठकांच्या बैठका झाल्या, त्याच्या म्हणजे एक काय सिरीज ऑफ बैठका झाल्या आणि त्या बैठकांमधून हर्षवर्धन पाटील यांना शांत करण्यात आलं, त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला मदत करायची आहे या निवडणुकीमध्ये. असं बोललं जातंय की या बैठकीमध्ये ajit pawar, हर्षवर्धन पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेनुसार दोन हजार चोवीसला हा मतदारसंघ खरं तर भाजपला सोडू असं वचन दिल्याचं बोललं जातंय. मात्र आता सुनेत्रा पवार निवडणूक हरलेल्या आहेत, अजित पवारांना अधिकाधिक आमदार निवडून आणायचे आहेत, त्यामुळे त्या वचनाला अजितदादा खरंच म्हणजे जागतील का याची शंका आहे हर्षवर्धन पाटील यांना. ज्या पद्धतीचा दबाव खरं तर राहिलेला होता दोन हजार चौदाच्या आधी, त्या पद्धतीचा दबाव आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचे निकाल बघता तो राहिलेला नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे वेगळा विचार करू शकतात. आणि सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य खूप महत्त्वाचं आहे. सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी केवळ महा पुण्याच्याच नव्हे तर राज्याच्या राजकारणासाठी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, त्यांचा अपमान सातत्यानं होत असेल तर ते योग्य नाही, अशा पद्धतीनं हर्षवर्धन पाटलांबद्दल एक सहानुभूती व्यक्त केलेली आहे. त्यामुळं एका प्रकारे एक सिग्नल गेलेला आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेणार याकडं सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं एका बाजूला बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना मिळालेलं चाळीस हजारांपेक्षा अधिकचं लीड आणि दुसरीकडे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी घेतलेली वेगळी भूमिका, यामुळं महायुतीसाठी दोन हजार चोवीसला इथं सुद्धा जे मिशन तुतारी हातात घेतलेले पश्चिम महाराष्ट्रासाठी त्याचा परिणाम इंदापुरात जाणवणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. आता थोडं पलीकडे गेलं इंदापूरच्या पलीकडे तर शेजारी माढा आहे, म्हणजे उजनी क्रॉस करून आपण थोडं पुढे गेलो की माढा मतदारसंघ आहे आणि माढ्याची गणितं जी आहेत ती खूप इंटरेस्टिंग होत चाललेली आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की माढ्यामध्ये बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांना निवडणूक लढवायची आहे यावेळेला. मात्र ही निवडणूक लढवायची असली तरी सध्या बबनदादा शिंदे हे अजित पवारांसोबत आहेत. बबनदादा शिंदे हे काही साधंसुधं व्यक्तिमत्व नाही आहे. बबनदादा शिंदे केवळ तब्बल सहा वेळा विधानसभेवर निवडून गेले. एकोणीसशे पंच्याण्णवला ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून आमदार झाले आणि एकोणीसशे नव्याण्णवपासून ते खरं तर शरद पवारांसोबत आहेत. जिल्ह्याच्या राजकारणावरती सतत त्यांचा प्रभाव आहे. माढ्याचा सगळे कारखान साखर कारखानदारीवरती त्यांचं प्रभुत्व आहे. त्यांचे बंधू करमाळ्यातून आमदार आहेत संजय मामा शिंदे. त्यामुळं आपण समजू शकतो की बबनदादा शिंदे यांचं किंवा शिंदे कुटुंब ज्यावेळेला शरद पवारांच्या भेटीला जातं त्यावेळेला त्याचे काय परिणाम असू शकतात. मोदी बागेमध्ये गेल्याच आठवड्यामध्ये बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांची भेट झाली, त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. रणजित शिंदे यांना तिथून निवडणूक लढवायची आहे, मात्र त्याच वेळेला रणजित बबनदादा शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळेंची काही दिवसांपूर्वी भेट घेतलेली होती. त्याचं कारण असं आहे की त्यांचे पुतणे जे आहेत म्हणजे बबनदादांचे पुतणे आणि रमेश शिंदेंचे पुत्र धनराज शिंदे यांना तिथून निवडणूक लढवण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि त्यामुळे धनराज शिंदे यांनी तयारी चालू केलेली आहे. धनराज शिंदे यांनी तयारी चालू केल्यामुळे बबनदादा अस्वस्थ आहे. धनराज शिंदे यांनी रोहित पवारांची भेट घेतली, त्यांचे वडील राजेंद्र पवारांची भेट घेतली आणि त्यामुळं माढा आणि एकूणच सोलापूरच्या राजकारणामध्ये खळबळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांची बबनदादा आणि रणजितसिंह शिंदे यांनी घेतलेली भेट ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्यामुळंच इथं सुद्धा काही कमाल होणार का हा प्रश्न विचारला जातोय. आता हे सगळं सुरू असतानाच ज्यावेळेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात मोठा जर कुठला फायदा शरद पवारांच्या पक्षाला झाला असेल तर तो खरं तर शिरूर मतदारसंघामधून झाला. अमोल कोल्हे यांचं व्यक्तिमत्व, त्यांची वाणी, त्यांचं प्रभुत्व वक्तृत्वावरचं आणि या सगळ्यामुळे तो मतदारसंघ ढवळून निघाला आणि त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट जो आहे तो मग पुण्यामध्ये जाणवला, त्यामुळं तो शेजारच्या नगरमध्ये जाणवला, शेजारच्या बारामतीमध्ये जाणवला, बारामतीला लागून असलेल्या माढा मतदारसंघामध्ये जाणवला, बारामतीला लागून असलेल्या साताऱ्यामध्ये जाणवला. त्यामुळे शरद पवारांनी ज्या मतदारसंघांची निवड केलेली होती लढण्यासाठी लोकसभेच्या, ते मतदारसंघ एकमेकांना लागून होते. जर आपण बघितलं तर म्हणजे बघा, बारामती आहे, बारामतीला लागून सातारा आहे, बा साताऱ्याला लागून माढा आहे, माढ्याला लागून पुन्हा बारामती आहे आणि बा तिथं बारामतीला लागून शिरूर आहे, शिरूरला लागून द नगर दक्षिण आहे. अशा पद्धतीचे जवळजवळ सातारामध्ये होता. त्यामुळे असे निवड मतदारसंघ निवड निवडले होते की ज्याचा एकमेकांवरती परिणाम होईल. त्यामुळंच आपण ज्याला सोलापूरवरती बोलतो आहोत, ज्याला आपण पुणे जिल्ह्यावरती बोलतो आहोत, त्यावेळेला आपल्याला जुन्नरवरती बोलणं खूप महत्त्वाचं होतं. अतुल बेनके हे सातत्यानं शरद पवारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, भेट घेण्याचा प्रयत्न करतात. आत्तापर्यंत शरद पवारांच्या त्यांनी कमीत कमी चार ते पाच वेळा त्यांनी भेट घेतलेली आहे. अतुल बेनके हे खूप डेस्परेट आहेत राष्ट्रवादी शरद पवारांसोबत जाण्यासाठी. ज्या पद्धतीची समीकरणं सध्या जुन्नर मतदारसंघामध्ये आहेत त्यामुळं त्यांना थोडीशी धाकधूक वाटते आपल्या राजकीय भवितव्याबद्दल. अतुल बेनके हे पहिल्या वेळचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदाला त्यांनी निवडणूक लढवलेली होती, मात्र त्यावेळेला दोन हजार मनसेचे आमदार शरद सोनावणे यांच्याकडून त्यांचा पराभव झालेला होता. त्यांना मोठा राजकीय वारसा आहे. अतुल बेनके यांचे वडील हे चार वेळा आमदार होते. त्यांनी एकूण सहा निवडणुका लढवलेल्या होत्या वल्लभशेठ बेनके यांनी, आणि त्यानंतर त्यांनी चार निवडणुका जिंकलेल्या होत्या. पण जोपर्यंत वल्लभशेठ होते तोपर्यंत ते शरद पवारांसोबत राहिले. त्यामुळे शरद पवार आणि बेनके कुटुंबाचे संबंध हे खूप जुने संबंध होते. त्यामुळे खरं तर ज्यावेळेला ajit pawar हे त्यांनी भाजपसोबत जाण्याचा विचार केला त्यावेळेला जी लोकं आपल्यासोबत राहतील असं त्यांना वाटत होतं, त्यामध्ये शरद पवारांना अशी अपेक्षा होती की बेनके कुटुंबाशी आपला जुना घरोबा आहे त्यामुळं ते आपल्यासोबत राहतील, पण तसं झालं नाही. निधी आणि भविष्याच्या राजकारणाचा विचार करून खरं तर अतुल बेनके यांनी अजित पवारांसोबत राहणं पसंत केलं. मात्र त्याच वेळेला अतुल बेनके यांच्याकडून काही चुका घडल्या. त्यातली महत्त्वाची म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांच्या प्रचारादरम्यान त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांवरती केलेली टीका. अमोल कोल्हे तर तिथले उमेदवार होते, त्यांच्यावर तर त्यांनी टीका केलीच, पण काही धोरणात्मक विषयांवरती त्यांनी जी टीका केली त्यामुळे शरद पवार हे त्यांच्याबद्दल फार खुश असल्याचं त्यांचं म्हणणं नाही आहे. अगदी कालसुद्धा ज्या वेळेला जुन्नर मतदारसंघामध्ये दोन कार्यक्रम होते तर तिथं शरद पवारांचं स्वागत करणारे बॅनर अतुल बेनकेंनी लावलेले होते. शरद पवारांची काल त्यांनी भेटही घेतली, शरद पवारांच्या व्यासपीठावर त्यांनी भाषणही केलं, त्यामध्ये त्यांनी शरद पवारांची स्तुती तर केलीच, पण तिथं त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार आहेत त्यांचीही स्तुती केली. त्यांचं सम त्यांना त्याचं कारण आहे की शरद पवारांनी थेटपणे सांगितलेलं आहे की स्थानिक खासदार आणि स्थानिक नेते यांची परवानगी असल्याशिवाय पक्षामध्ये इतरांना प्रवेश देता येणार नाही. मात्र आता ज्या वेळेला त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी जुळवून घेण्याची भाषा केलेली आहे ते बघता मला असं वाटतं की पुढचं राजकारण पुणे जिल्ह्यातलं हे वेगळ्या टप्प्यावर जाऊ शकतं. अजूनही बरेच मतदारसंघ आहेत, त्यामध्ये सुनील टिंगरेंचा मतदारसंघ आहे, इकडे शेळकेंचा मतदारसंघ आहे, सुनील शेळकेंचा मतदारसंघ आहे, त्याच्यावरही बोललं जाऊ शकतं. तिथेही वेगवेगळे लोक उभे राहत आहेत आणि तिथेही वेगवेगळे लोक क्लेम करतायत. पण सध्या शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्र फोकस केलेला दिसतोय आणि त्याची सुरुवात त्यांनी कागलमधून केलेली आहे. कागलमधून त्यांनी खाली येऊन तिथे समरजित घाटगे यांना ताकद देण्याचा विचार पक्का केलेला आहे. तिथून आल्यानंतर त्यांनी मकरंदबा पाटील यांच्या विरोधामध्ये आपले एकेकाळचे राजकीय शत्रू असलेले प्रतापराव भोसले यांचे पुत्र मदन भोसले यांच्यासोबत बोलणी चालू केलेली आहेत. दुसरीकडे त्यांनी बबनदादा शिंदे हे स्वतः शरद पवारांच्या भेटीला आल्यामुळं ते पुन्हा घरवापसी करणार का ही चर्चा चालू झालेली आहे. जर बबनदादा शिंदे यांनी घरवापसी केली तर निश्चितपणे संजय मामा शिंदे सुद्धा पुन्हा त्यांच्यासोबत येणार का हा सुद्धा प्रश्न आहे. ते तिकडं होत असतानाच तिकडं खाली आपण बघितलं की ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटील यांना सध्या भाजपमध्ये त्यांची कोंडी झालेली आहे, ती कोंडी फोडण्यासाठी शरद पवार पुन्हा तिथेही सुरुंग लावणार का हे सुद्धा हा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. आणि मग शेवटी जुन्नरमध्ये येऊन गाडी थांबते. त्यामुळं शरद पवारांनी आपलं मिशन तुतारी ज्या हाती घेतलेलं आहे, पश्चिम महाराष्ट्रावरती जो फोकस केलेला आहे त्याचे काय परिणाम होत आहेत ते त्या काही दिवसांमध्ये आपल्याला समोर येईल. पण सध्या तुर्तास जी ताकद महायुतीनं उभी केलेली होती, महायुतीला ही ताकद आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा ह्या दृष्टिक्षेपात आहेत, त्या अवघड गणित आहे विधानसभेचे हे कल्पना असून सुद्धा त्याच वेळेला शरद पवारांनी ॲग्रेसिव्ह राजकारण सुरू केल्यामुळे महायुतीची अडचण झालेली आहे. शरद पवारांनी एकाच वेळेला भाजप आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळं येत्या काही दिवसांमध्ये याचे राजकीय पडसाद काय उमटतात, कोण कोणाच्या गळाला लागतं याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुम्हाला याबद्दल काही अजून माहिती द्यायची असेल किंवा काही प्रश्न असतील किंवा आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंटर पॉईंटमध्ये आपण इथंच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.